नमस्कार मित्रांनो, मी Kiran Dhamne आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण परत बघ- परत एकदा अं, काजूचे जे ओल्या बिया आहेत त्या आम्ही आणलेल्या आहेत आणि आज आपण बघणार आहोत की मशीनने, मागच्या वेळेस आपण एक डेमो दिला होता, फक्त नवीन नवीन मशीन आणली होती, त्याच्यामुळे अं, कशा पद्धतीने काढायचं हे मी एक अं, थोडंसं दाखवलं होतं. आज थोडंसं मी शिकलेलो आहे अं, कशा बिया ओले गर असतात हे अं, काजूच्या बियांचे, ते कशा प्रकारे काढायचं हे थोडंसं मला अं, माहिती मिळालेली आहे आणि आता थोडं बऱ्यापैकी काढतो. तर आपण पुन्हा एकदा बघणार आहोत की काजूचे जे अ, ओले गर आहेत ते आपण कशा प्रकारे काढायचे आहेत. मित्रांनो, हे बघा, हे ओले बी आहे. अ, तर बघा आपण कशा पद्धतीने काढायचे आहेत. बघा या ठिकाणी आहे ना, ह्या बियाला ही जी बी आहे, ही बी आहे ना, हिला ह्या मशीनमध्ये आहे ना असं बसवायची फिट इथे. आता बघताय आपण आहे ना या ठिकाणी ह्याला फिट केलेलं आहे. मागच्या वेळेस आपण नुसतं हाताने एक एक ट्रायल मारली होती, आता आपण ते पूर्ण फिट केलेलं आहे, त्याच्यामुळे काही अडचण येणार नाही. बघा, हे बी आहे असे आपण पूर्णपणे या ठिकाणी फिट केल्याच्या नंतरला ते असं प्रकारे हे बघा, असं हे पकडायचं तर हे असं उचकटवायचं, असं हे करून अं, ते आहे. हे बघा, इकडे. हे नंतर हे असं अगदी सहज असं हे गर काढता येईल आपल्याला. ठीक आहे, हे बघता मित्रांनो आपण आपण कसं सुरुवात केलेलं आहे काढायला ह्या ठिकाणी. हे बघा, पुन्हा एकदा बघा कशा प्रकारे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ बनवत असतो. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना पाठवा आणि मित्रांनो लाईक करायला विसरू नका. हे बघा, ही बी अशी बसवायची इथे फिट्ट आणि हे जे आहे ते असं या ठिकाणी बघा, हे असं हे केल्याच्या नंतरला थोडंसं असं वरती हे करायचं, नंतर मग ते बी या ठिकाणी असं काढायचे आणि मग हे बघा, हे असं झाल्याच्या नंतरला मग इथून हे बघताय आपण, हे इथून असे सहज निघते, त्यामुळे छानपैकी गर निघतो असं. हे थोडी मेहनत आहेच पण, अं, बऱ्यापैकी गर निघतात. आणि हे जे आहेत गर आम्ही काय करतो, मार्केट रेटप्रमाणे विकतो आहे, त्यांच्याकडे आम्ही ते विकतो. जो मार्केट रेट असेल त्या हिशोबाने त्या किलोने आठशे हजार रुपये किलोने जातात गर.
तर मित्रांनो, या ठिकाणी किंमत मिळते. छोटे घर असतील तर आठशे रुपये किलो जातात आणि हे वेंगुर्ला सा सातच्या बिया आहेत सगळ्या. तर आपण बघताय की ह्याला चांगला हजार रुपये किलोने आम्हाला दर मिळतो आमच्या शहरामध्ये. लोकलला देखील या चांगल्या ठिकाणी मित्र परिवार आहेत, ते हजार रुपये किलोने हे घर घेतात आणि आम्हाला चांगल्या प्रकारे भाव मिळतो. आणि सुक्या ज्या गर आहेत, तो जो सुक्या बिया असतात काजूच्या, त्याच्यापेक्षा त्याला फार कमी रेट मिळतो. आणि अशा प्रकारे ओले गर जर तुम्ही काढून जर बाजारामध्ये जर तुम्ही जर विकत असाल तर चांगल्या प्रकारे रेट मिळतो. फक्त ही मेहनत असे एखाद्या प्रकारची मशीन आणि थोडीशी मेहनत करावी लागते. काही लोक हाताने पण काढतात, आपण बघतो काही लोकांना ते सगळ्यांना ते जमत नाही, पण असे बरेचसे लोक आहेत की जे हाताने स्क्रू ड्रायव्हरने त्या गोष्टीला कट करून, बीला कट करून ते काढतात. ती एक गावठी पद्धत आपल्याला माहिती आहे, सगळ्यांना ते माहिती असेल आपल्याला. पण मशीनने आम्ही अशा प्रकारे गर काढून मार्केटमध्ये आम्ही विक्री करतो. हे बघा, पुन्हा एकदा बघा, हे असं बसवलं इकडे, इकडून असं फिरवायचं. हे बघा, असं एक केलं, हे आपण काढलं इकडे. बघा छानपैकी आलं की नाही. हम्म इकडे पण दाखवा, काढून झालं नाही. जास्त जर जून बी असेल ना, जास्त जर सुकायला थोडी बी थोडीशी हलकी कवळी असायला पाहिजे. एकदम जर सुकायला आली बी बरोबर.